Hello everyone and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आज आहे संडे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीला तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अं, काल होतं सॅटर्डे. काल बऱ्यापैकी आम्ही आराम केला, एक मूवी बघितला. अं, आता थांबायचं नाही, मराठी मूवी आणि खूप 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 सुंदर आहे. झी फाईव्हवर आहे, जर तुम्हाला टाईम भेटला तर नक्की बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला मग स्टार्ट करूया, पूर्ण व्हिडिओ बघत राहा. दोन वर्षाआधी मी स्मूथनिंग केलं होतं आणि आता ते म्हणजे स्ट्रेटनिंग केलं होतं, सॉरी स्मूथनिंग नाही. तर आता ते नॉर्मल झाले, म्हणजे माझे नॉर्मल केस असे दिसतात. आधी एकदम असे स्ट्रेट म्हणजे केले होते मी. अं, तर त्याच्यासाठी ते जो शॅम्पू वगैरे देतात तोच यूज करावा लागतो, दुसरा आपण यूज नाही करू शकत, नाही तर नॉर्मल होऊन जातात. अं, तर तुम्हाला मी माझ्या आधीच्या केसांचा फोटो टाकते. अं, म्हणजे मला अशी हौस आली होती की मला पण एकदम स्ट्रेट केस पाहिजे, एकदम स्ट्रेट केस पाहिजे. सो मी केलं होतं, पण त्याच्यामुळे खूप केस गळती होते. सो ट्राय करा की नका करू, आणि जे नॉर्मल नॅचरल आहे ना तेच बेटर राहतं. माझे अ, केसांचा व्हॉल्यूम कम्पॅरेटिव्हली खूप जास्त होता, म्हणजे याच्यापेक्षा खूप दाट होते माझे केस. आता ते केरेटिन वगैरे केल्यामुळे कमी झालं आहे आणि खूप साऱ्या लोकांचं ऑलरेडी कमी असतं आणि त्याच्यात ते लोकं कॅरेटीन वगैरे करतात, स्मूथनिंग वगैरे करतात आणि ते पूर्ण गळून जातं. काही काही लोकांचे केसच म्हणजे एकदम पातळ पातळ दिसायला लागतं. सो ट्राय करा की नकाच करू. बाकी तुमची चॉईस आहे, जर तुमच्या केसांची लेंथ जास्त असेल तर तुम्ही करू शकता. बाकी मी आता म्हणजे करणार नाहीच आहे, कारण असेच चांगले आहेत. मला मोकळे केस सोडायला खूप आवडतं आणि माझे केस खूप मोठे होते, तर ते ना असे ओपन केले की एकदम ते असे एवढे मोठे दिसायचे. सो मी त्यामुळे केरेटिन केलं होतं की जेणेकरून ते असे छोटेसे दिसतील, पतले दिसतील, एकसारखे दिसतील. बट येस, खूप म्हणजे त्याला मेंटेनन्स पण असतो. तर बेटर आहे की तुमचे जे नॅचरल आहे तेच मेंटेन करा. बाकी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही बघू शकता स्मूथनिंगवाले केस आणि ओरिजिनल स्मूथनिंगवाले जे असतात ना ते एवढे छान दिसतात, एवढे छान दिसतात आणि विंचरायला तर काहीच टेन्शन नसतं. म्हणजे तुम्ही विदाऊट कोंब जरी कुठे गेला ना तर कोणाला कळणार नाही की विंचरले नाही आहे. सो म्हणजे दिसायला छान दिसतात आणि वाटतात भारी, फक्त त्याला एक डिसॲडव्हान्टेज आहे केस गळणं. तर ते तुमच्यावर, तुम्हाला करायचं तर करा. मला इन फ्युचर वाटलं तर मी करू पण शकते, तर ते टोटली तुमचं डिसिजन आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा वडा. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी चार ते पाच उकळलेले बटाटे मॅश करून घेतले. किसून पण घेऊ शकता, पण ते जर म्हणजे छानपैकी शिजले असतील तर त्याला काही गरज नसते एवढी. त्यानंतर सात ते आठ तास भिजवलेला साबुदाणा त्याच्यात ॲड करायचा आहे.
बटाटे ॲड केल्यानंतर साबुदाणा, त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे जिरा, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे, भरभरून टाका कारण त्याच्याने खूप छान चव येते. त्यानंतर मी बारीक मिरची टाकणार आहे. तुमच्या चवीनुसार टाका. हे उपवासाचे साबुदाणा वडे आहेत, सो याच्यात फक्त उपवासाचं साहित्य टाकता येईल. त्यानंतर चव चवीनुसार नमक आणि थोडीशी हिरवी मिरची. अगदी थोडंसे इंग्रेडियंट्स आहेत मेन मेन. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकदम छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पूर्ण मसाला प्रॉपर बाइंड होईल आणि याचे आपल्याला गोळे बनवतात येतील असं त्याला बाइंड करा. साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी आपण बनवणार आहोत दही. तर त्याच्यामध्ये साखर ॲड केली आहे, पिठी साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं नमक पण ॲड करायचं आहे, जेणेकरून दह्याला छान आंबट गोड असं चव येते. आणि हे ॲड केल्यानंतर बस एवढंच आहे, याच्यात दुसरं काहीही नाही आहे. तर आता हे दही मग आपल्याला छानपैकी मस्त फेटून घ्यायचं आहे अँड that's it. तर आपलं वड्यांसोबत ची चटणी म्हणू शकता, दही म्हणू शकता, रेडी आहे. तर सगळ्यात आधी तेल गरम करत ठेवलं आणि सगळ्यात आधी मी चिप्स तर फ्राय करून घेतले, कारण उपवासाला ह्या सगळ्या गोष्टी आमच्या घरात खूप आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. तर आधी चिप्स वगैरे फ्राय केले, हे माझ्या मम्मीने बनवले होते. आणि हे साबुदाण्याचे पापड आहेत, ते आम्ही एका एक्झिबिशनला गेलो होतो तिथून घेतले होते आणि ते पण खूप छान आहेत, एकदम मस्त फुलतो आणि म्हणजे एका व्यक्तीसाठी एक असं तुम्ही जेवणाबरोबर देऊ शकता, खूप भारी लागतो. आणि त्यानंतर मग चकल्या तळून घेतल्या. चकल्या पण माझ्या मम्मीने बनवल्या आहेत, सो आणि खूप छान झाल्या आहे, खूप छान, खूप सगळ्यांना आवडल्या. चकल्या म्हणजे कसं उपवासाला सगळ्यांना, जवळपास सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. म्हणजे असं छान खायला खूप भारी लागतात आणि मोस्टली सगळ्यांच्याच फेवरेट असतात. त्यानंतर माझ्या नवऱ्याचे फेवरेट शेंगदाणे तळून घेते, कारण त्याशिवाय माझ्या नवऱ्याचा उपवास पूर्णच नाही होणार. सॉरी, मजाक करते. तुम्हाला सगळ्यांना माहीत पडलंच आहे की माझ्या नवऱ्याला शेंगदाणे खूप आवडतात, सो शेंगदाणे फ्राय केले. त्याच्यानंतर नेक्स्ट जे माझ्या नवऱ्याला आणि सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यानंतर फ्राय केली मिरची. सो ही मिरची फ्राय केल्यानंतर मस्त हिला कुरकुरीत होऊ द्यायची आपल्याला. मिरची मस्तपैकी लालसर आणि अशी कुरकुरीत झाली की तिला आपण काढून घ्यायचं, त्याच्यावर मस्तपैकी नमक ॲड करायचं आणि आपली मिरची रेडी. आणि शेंगदाण्यांवर पण आपल्याला नमक आणि चटणी लावायची, that's it. आता वळूया आपल्या मेन इन्ग्रेडियंटकडे, ते म्हणजे आपले उपवासाचे साबुदाणा वडे. तर आता हे वड्यांचं मी पीठ छानपैकी बनवून घेतलं आहे. तर त्याच्यानंतर असे आपल्याला छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. मी जरा जास्तच जाड केले, तर जेवढे बारीक होऊ शकतील तेवढं तुम्हाला इझी राहील फ्राय करायला, असं मला माझ्या सासूबाई बोलल्या आणि ते खरं आहे, कारण मी एकदम स्टार्टिंगला फर्स्ट जे बनवले ना ते एकदम जाड जाड बनवले.
आणि त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं, तर मी मग नंतर बारीक बारीक वडे बनवले असे छान छान. ओके, मग सगळे वडे मी जवळपास पाच सहा ॲट अ टाईम बनवून घेते, जेणेकरून मला ॲट अ टाईम सगळे वडे तळता येतील. आणि सो चला आता हे वडे जवळपास त म्हणजे गोळे बनवून आपले झाले आताशी. आता याला जस्ट आपल्याला फ्राय करायचं आहे. तुम्ही पण एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. मे बी तुम्हाला येत असेल, ज्यांना जे येत नसेल त्यांनी बनवून बघा, खूप भारी लागतात, खूप छान लागतात. विकतच्यापेक्षा घरचे खूप जास्त छान लागतात. तर तेल छानपैकी एकदम कडकडात होऊ द्यायचं आहे, एकदम पण नाही, नाही तर वडे जळून जातील. मीडियम गरम होऊ द्या तेल. त्याच्यानंतर आपले वडे टा त्याच्यात टाकायचे. मी तुम्हाला बोलली होती ना, माझे वडे थोडे जाड जाड झाले होते. त्याच्यानंतरचे जे दुसरे नेक्स्ट बनवले ना मी, ते छान असे बारीक बारीक बनवले होते, जेणेकरून ते प्रॉपर फ्राय होतात दोघं साईडने आणि कच्चे नाही राहत मध्ये. तर आपले दोघं साईडने वडे छानपैकी तळून झाले की म्हणजे ते प्रॉपर रेडी होतात आणि थोडंसं वरचा लेअर जो आहे ना तो कुरकुरीत असतो. तर चला मग आज आपण बनवले सगळं साहित्य आपण प्लेटमध्ये डेकोरेट करून घेऊया. तर हे आहेत साबुदाण्याचे वडे. त्यानंतर दही जी आपण साखर आणि नमक घालून ॲड म्हणजे नमक टाकून बनवली होती, गोड आणि आंबट अशी, तर ती एका प्लेटमध्ये ठेवली. त्याच्यानंतर आपले शेंगदाणे आणि त्यानंतर आपला पापड, साबुदाण्याचा पापड आणि त्यानंतर आपण चकल्या तळल्या वगैरे तर त्या ॲड करायच्या आहे. त्याच्यानंतर आपले वेपर्स आणि अजून तुम्हाला काही उपवासाचं असेल तुमच्याकडे तर तुम्ही तेही ॲड करू शकता. तर त्याच्यानंतर मी मिरच्या विसरली होती, सो त्या पण ॲड केला. आणि त्याच्यानंतर राजगिऱ्याचा लाडू जो असाच ॲड केला. आम्ही ऑलरेडी म्हणजे सकाळी खाल्ला होता, बट छान दिसते प्लेट थोडी अशी भरलेली मस्त. सो असा काहीसा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला साबुदाण्याचा वडा खूप खूप आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा.
सांगा, एवढे दोन दोन चार चार लाईन सोडून सोडून एवढं का बं वाया घातले
क्लास नोट्स वापरायचे. काय नाही, एवढं गरज नव्हती वाया घालायची.
एवढं?
समजायचं नाही ना गं मला नंतर मग. माझ्याकडे कोणत्या वस्तू सुद्धा फेकत नाही.
माझ्याकडे पण सगळं पडलंय. नाही पण आम्ही भंगारमध्ये दिले यार.
Four year series, four year series.
तुम्ही का ठेवलंय?
पुस्तकं द्यायला पाहिजे होते, मी पुस्तकांचे पैसे भेटले असते.
एक सेकंड ना, थांबा ना.
बघ, पहिल्या पगारात मम्मीची साडी, दोनशे चाळीस रुपये स्वीट, अडीचशे रुपये, हजार रुपये काय लिहिले, कुलदेवीची साडीसाठी काढले होते, हजार रुपये सेव, नऊशे रुपये लाईट बिल. त्या तेव्हापासून लाईट बिल भरतोय मी पहिल्या पगारापासून.
कोणत्या वर्षाचं आहे? बारा हजार पेमेंट होतं तुमचं?
पहिला पगार सोळा हजार होता हातात, म्हणजे पहिला पहिला सगळ्यात पहिलं पेमेंट आहे, कारण हे काहीतरी सात आठ दिवस लेट जॉईन केलं असेल ना मी.
ते बी लिहून ठेवलंय तुम्ही?
मग हे बघ, नाही बघ, पहिला पगार चौदा हजार, खोटं नाही बोलत मी, चौदा हजार आठशे अठ्ठेचाळीस.
हो बापरे.
बघ, तिसरा पगार चौदा हजार आठशे अठ्ठेचाळीस, सगळं लिहिलंय बघ. हे बघ, पहिल्या पगारापासून मी लाईट बिल भरलंय, हे डायरेक्ट प्रूफ आहे माझ्याकडे. कोणासाठी? आपल्या पोरांसाठी. मी काय मेहनत केली, मी मी आमच्या जमान्यात आत्माराम तुकाराम भिडे, ती गोष्ट ही.
त्याच्यात क्रिकेटचेच बिलं खूप आहेत आणि खायचे प्यायचेच बिलं खूप आहेत.
शालू दाबा, Dwarka hotel, Shrikant, light bill,
McD, Chinese, country कुठे लिहिलंय?
country thirty bus. काय हे काय शालू दाबा पाचशे रुपये, पाचशे रुपये मयूर पाटील फॉर क्रिकेट. हे बघ, बाराशे ऐंशी रुपये लाईट बिल, तीन हजार आईची साडी.
म्हणजे प्रत्येकाला एक एक सेपरेट पगारमधून घेतली का तुम्ही?
हम्म मग एका पगार काय बारा हजार चौदा हजार मध्ये काय होईल?
एका पगारमधून आहे?
तेव्हा तीन हजार दिले होते मी तेव्हा दोघींना दोघींना म- मम्मीला आणि आईला.
वाव, नाईस. आणि बाबाजला पण बाबाज ड्रेस लिहिले.
बाबाच बाबाच ड्रेस, हे कुठलं इंग्लिश आहे? अडीच हजार रुपये दिले होते बाबांना. म्हणजे माझ्या लक्षात नाही, याच्यात लिहिलेलं आहे बघ, कसं असतं लिहिलेलं आहे हिशोब दैनंदिनी. बस एवढीच होती, एवढीच होती दैनंदिनी.
एक सेकंड, एक सेकंड. Mom was not in home. मग पाचशे रुपयाचं काय केलं?
हा, मग खायचे किचन चार्जेस आहे ना ते. हे गॉड का लिहिलं मी हजार रुपये देवाला दिले?
गॉडला दिले तुम्ही हजार रुपये?
काय लिहिलंय मी असं?
ते सगळे तुम्हाला गॉडने दिले.
सगळे गॉड. गोविंदाश्रम हॉटेल पाचशे रुपये, पाचशे रुपये चायनीज, दोनशे रुपये एक्स्ट्रा खर्च झालेले, दोन हजार रुपये कॉन्ट्री थर्टी फर्स्टची पार्टीची. आणि पुमा शूज अडीच हजारचे घेतले होते मी त्यावेळेस पण.
नाईस.
बस एवढंच, बस एवढंच होतं, नंतर बंद करून
तुम्ही हीच बुक कंटिन्यू करा आता. डायरेक्ट आहे ना, चार चार पेज भरतील तुमचे.
आता मी लिहूच शकत नाही. आता डायरेक्ट फोन पेची हिस्ट्री आपल्याकडे. घे, हे घे तू.